नमो चषक 2025 अंतर्गत खारघर येथे झालेल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत भिंगारी संघाने सर्वोत्कृष्ट कामगिरी करत विजेतेपद पटकावले. त्यांना 1,11,111 रुपये आणि भव्य चषक देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेत उपविजेता वहाळ संघ तर तृतीय क्रमांक वळवली संघाने मिळवला. या स्पर्धेतील मालिकावीर वळवली संघाचा सुयोग म्हात्रे, उत्कृष्ट फलंदाज वहाळ संघाचा प्रयास कोळी, उत्कृष्ट गोलंदाज वहाळ संघाचा घनश्याम पाटील तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक भिंगारी संघाचा सूरज परदेशी ठरला. भारतीय जनता युवा मोर्चा पनवेलतर्फे पनवेल विधानसभा मतदारसंघात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भव्य क्रीडा महोत्सव अर्थात नमो चषक 2025चे आयोजन करण्यात आले होते. त्याअंतर्गत खारघरमधील सेक्टर 14 येथील जय हनुमान चेरोबा बापदेव मैदानावर प्रवीण स्पोर्ट्स वेलफेअर असोसिएशनच्या संयोजनाखाली भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धा दिवस रात्र या स्वरूपात आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेतील उपविजेत्या संघाला 55,555 रुपये तर तृतीय क्रमांकाच्या संघास 33,333 रुपये तसेच मॅन ऑफ the सिरीजला दुचाकी मोटरसायकल अशी भरघोस पारितोषिकांसोबत दररोज प्रेक्षकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या लकी ड्रॉमध्ये एकूण चार सायकल बक्षीस देण्यात आली. या स्पर्धेचे भव्य दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले होते. अत्यंत शिस्तबद्ध झालेली ही स्पर्धा खेळाडू तसेच क्रिकेटप्रेमींसाठी एक पर्वणी ठरली. यावेळी माजी सभागृहनेते परेश ठाकूर, भाजपचे खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक निलेश बाविस्कर, रामकुवर चौधरी, किरण पाटील, प्रवीण बेरा, सुरेश ठाकूर, शुभ पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या वेळेला नमो चषकचं आयोजन हे करायचं आहे आणि आपल्याला मग समजा ते पनवेलमध्ये करावं, खारघरमध्ये करावं, कळंबोलीमध्ये करावं, कामोठ्यात करावं की उलव्यालाच करावं, अशा प्रकारचा प्रश्न होता. मागील वर्षी ज्या वेळेला नमो चषक भरवण्यात आलेला होता त्यावेळेला 1,34,000 स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला होता. अतिशय दणदणीत अशी स्पर्धा आलेली होती आणि यावर्षीसुद्धा पुन्हा एकदा समजा ही स्पर्धा भरवायची आहे तर ती कुठं भरवावी? तर आमदार साहेबांनी लगेच सांगता एका सेकंदमध्ये सांगितलं की स्पर्धा भरवायची तर खारघरमध्ये भरवा, कारण प्रवीण पाटील यांचं जे असलेलं अतिशय काटेकोर असं नियोजन आणि ज्या वेळेला ते स्पर्धा एखादी घेतात, एखादा कार्यक्रम घेतात, त्यावेळेला पूर्ण जीव ओतून हे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ते प्रयत्न करत असतात आणि त्यामुळेच या इथे खारघरमध्ये घेतलेला कुठलाही उपक्रम असेल, मग तो मॅरेथॉन असेल किंवा त्याचबरोबर आणखी कोणत्याही प्रकारचे कार्यक्रम असतील, ते म्हणूनच यशस्वी होत असतात. आणि म्हणूनच ही नमोचषक अंतर्गतची क्रिकेट स्पर्धा ही सुद्धा या इथे भरवण्याचं हे ठरलं आणि त्यानुसार या इथे स्पर्धा भरवल्यानंतर मग खरोखर सांगता गेल्या या 4 दिवसांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ही स्पर्धा पार पडलेली आहे आणि आता.